नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 7 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत कापसाचा दर 7,970 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती वडवणी जिल्हा बीड अवकाली 49 क्विंटल, जास्तीत दर मिळाले आहे 7,625 रुपये. तसेच पुढील बाजार समिती समुद्रपूर अवकाली आहे 218 क्विंटल, जास्तीत दर मिळाले आहे 7,850 रुपये. तसेच पुढील बाजार समिती सावनेर अवकाली आहे 2000 क्विंटल, जास्तीत दर मिळालेला आहे 7,250 रुपये. पुढील बाजार समिती कळमनेश्वर अवकाली आहे 479 क्विंटल, जास्तीत दर मिळाले 7,400 रुपये जात आहे. हायब्रिड कापूस. पुढील बाजार समिती सोनपेठ जिल्हा परभणी अवकाली 195 क्विंटल, जास्तीत दर 7,700 रुपये जात आहे. H6 मध्यम स्टेपल.